वर्ध्यात लक्ष्मीपूजनाच्या दिवशी शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यासाठी महाविकास आघाडीचं धरणे आंदोलन. खासदार अमर काळे यांच्या नेतृत्वात करण्यात येणार आंदोलन. भाजप सरकारनं निवडणूक जाहीरनाम्यात शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु आजवरही ती अंमलात आणलेली नाही. तसेच वर्धा जिल्ह्यात आलेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून शासनानं जाहीर केलेली मदत तटपुंजी असून ती अजूनही शेतकऱ्यांच्या हाती पोहोचलेली नाही. त्यामुळे या दिवाळीत शेतकऱ्यांच्या घरात अंधार घालण्याचा घाट सरकारकडून घालण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या विविध न्याय मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं खासदार अमर काळे यांच्या नेतृत्वामध्ये 21 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 ते 12 वाजेपर्यंत वर्धा जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील महात्मा गांधी पुतळ्याजवळ महाविकास आघाडीचे धरणे आंदोलन होणार असल्याची माहिती 18 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास दिली आहे. या आंदोलनात शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, ओल्या दुष्काळाच्या पॅकेजमध्ये वाढ, रोही, वनरान, डुकरांपासून होणाऱ्या नुकसानीच्या मदतीमध्ये वाढ करण्यात यावी, सोलर पंपांची सक्ती करून पर्याय निवडण्याचा अधिकार तसेच शासकीय कामांच्या कंत्राटदाराची प्रलंबित देयके तात्काळ अदा करण्याची मागणी करण्यात येणार आहे.